बड़ा घमंड था सड़क तुझे लंबाई पर तेरी, तुझे पैदल ही नाप दिया मोहब्बत की दुकान वालों ने. भाजप म्हणते राहुल गांधी आरक्षण संपवायचं म्हणतात, पण मुळात असं काहीही नाही.
The problem is, out of the top two hundred, I think there's one O B C. They're fifty percent of India. So we're not treating the symptom. That's the problem, right? Now, it's not the only tool. There are other tools. But we will think of scrapping reservations when India is a fair place. And India is not a fair place.
समाजात समानता आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीला भाजप नेत्याकडून नाना प्रकारचे अपशब्द बोलले जातात. भाजप मंत्री रवनीत बिट्टूने राहुल गांधी यांना अतिरेकी म्हटलं. शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधींची जीभ छाटणाऱ्याला अकरा लाखाचं बक्षीस देऊ असं सांगितलं. भाजप खासदार अनिल बोंडे यांनी त्यांच्या जिभेला चटके देण्याची भाषा केली. इतक्या खालच्या स्तरावर जाऊन टीका करणे, अतिरेकी म्हणणे इतकेच नव्हे तर एका भाजपच्या नेत्याने त्यांना जीवे मारण्याची धमकी देणे हे अतिशय निंदनीय आहे.
आतंकवाद से आपको जोड़ा है स्मृति ईरानी ने कल कहा है कि उनका नाता आतंकवाद से है. प्रियंका गांधी का.
हाँ, मेरा नाता है आतंकवाद से. मेरे पिता को आतंकवादियों ने मारा और मेरी दादी को भी. मेरा नाता है आतंकवाद से. मेरे मेरे परिवार के सदस्य शहीद हुए हैं इस देश के लिए. बंद करिए ये सब कहना.
जे लोक देशाच्या विरोधी पक्षनेत्याला असे बोलू शकतात ते गोरगरीब जनतेसोबत काय करत असतील? आणि अशा प्रकारच्या गुन्हेगारी मानसिकता असलेल्या लोकांवर कारवाई का केली जात नाही? कुठेतरी अशा लोकांना खत पाणी घालण्याचे काम मोदी, शहा, शिंदे आणि फडणवीस करत आहेत. ज्यांच्या कुटुंबियांनी देशासाठी बलिदान दिलं, जो व्यक्ती दुर्बल घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करतो, अशा व्यक्तिमत्वावर इतक्या खालच्या स्तराची भाषा करणाऱ्या, मानसिक संतुलन बिघडलेल्या लोकांची जागा एकतर तुरुंगात किंवा मनोरुग्णालयात आहे. काँग्रेस पक्ष हा जनतेचा पक्ष आहे आणि जातीनिहाय जनगणना, त्यानुसार आरक्षण व जनतेच्या सेवेसाठी तत्पर आहे. काहीही झालं तरी राहुल गांधी जनतेशी एकनिष्ठ आहेत आणि जनतेची सेवा करत राहतील.